ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आपलं स्वप्नातलं घर बांधताना कोणती काळजी घ्यावी? असोसिएशन ऑफ सिव्हिल इंजिनिअर्सचे तांत्रिक मार्गदर्शन पुस्तकाचं प्रकाशन. विजयनगर येथे हॉटेल पर्ल या ठिकाणी Association of Civil Engineers and Architects Miraj यांचे आपलं घर हा पुस्तक प्रकाशन सोहळा पार पडला. यावेळी वेबसाईट उद्घाटनही पार पडले. आपले स्वप्नातील घर बांधताना आज इंजिनियर आणि बांधकामाला लागणारं साहित्य याबाबत मार्गदर्शन करणारं आपलं घर या पुस्तकाचं प्रकाशन संघटनेतर्फे प्रथमच करण्यात आलं आहे.
Civil Engineering and Engineer Architects Miraj या संघटनेने आज एक अ, पुस्तक लॉन्च केलेले आहे. ती पुस्तक अ, त्याला आम्ही म्हणतो टेक्निकल पुस्तक म्हणतो. आणि ही पुस्तक अ, आम्ही लॉन्च करण्याचं कारण आहे की जेव्हा एक अ, नवीन घर बांधतो आपण, त्या घर बांधत असताना हा पुस्तक एक गाईडलाईन म्हणून काम करेल. म्हणजे ह्या पुस्तक पुस्तकातून आपल्याला एवढं एवढं नक्कीच समजेल की आपण काय करावं आणि काय करू नये. आणि ह्या पुस्तकाचं नक्कीच येणाऱ्या काळात समाजाला नक्कीच लाभ मिळेल, एवढी माहिती आपण देऊ इच्छितो. नमस्कार. या पुस्तकाचे नाव आपलं घर आहे आणि ह्या पुस्तकाचे जे आता विमोचन झालेलं आहे त्यासाठी डॉक्टर एन के पाटील सर आलेले होते. अं, त्याचबरोबर आमचे अं, लघु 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 पाटबंधारा विभागाचे कार्यकारी अधि- अधिकारी इंजिनियर श्री महेश रासनकर आलेले होते. त्याचप्रमाणे अं, सांगली मिरज कुपवाड महापालिका या- यांचे शहर नग अं, शहर अभियंता अं, श्री चव्हाण सर आलेले होते. आणि त्याचबरोबर आज आमच्या अं, ह्या संघटनेचा अं, एक वेबसाईटही लॉन्च केलेला आहे आणि नक्कीच अं, या वेबसाईटचा सर्वांना लाभ मिळेल.
यावेळी परीक्षा नियंत्रक संजय घोडावत विद्यापीठ कोल्हापूर अतिग्रे, डॉक्टर एन के पाटील कार्यकारी अभियंता लघु पाटबंधारे विभाग सांगली महेश मधुकर रासनकर, शहर अभियंता महानगरपालिका पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. यावेळी त्यांनी वेबसाईट देखील केली आहे. त्या वेबसाईटवर सर्व माहितीही मिळणार आहे. या Association of Civil Engineers and Architects Miraj या संघटनेने ही वेबसाईट चालू केल्याने याचा प्रत्येकाला फायदा होणार आहे. यावेळी अध्यक्ष आसिफ जमादार, उपाध्यक्ष रामचंद्र मोरे, सचिव असजद अत्तर, सलीम आरवाडे, जमीर आगलावणे, विवेक पाटील, रियाज अहमद शेख, सचिन भस्मे, विनायक विभूते, रघुनाथ जगताप, जुबेर नरवाडे, विनायक पाटील, धनराज सातपुते, सुभान मालगावे, महेश पाटील, अय्याज सावनूर, नयूम नधाब, अभिजित सूर्यवंशी, सोहेल मोमीन, वैभव जाधव, आताउल्ला शेख यांच्यासह सुमारे दीडशे ते दोनशे विविध संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.